नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सेमीची सा जनरल सायन्सची सेकंड युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही क्वेश्चन पेपर ट्वेंटी मार्कांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्याचबरोबर संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी सुद्धा आपली द्वितीय सत्र ही प्लेलिस्ट अवश्य पहा. Question one, choose the correct answer, तीन गुणांसाठी. बघा, या ठिकाणी तीन गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, त्यांचे दोन दोन पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर बी भाग, त्यामध्ये गटात न बसणारा शब्द आपल्याला शोधून लिहायचा आहे. बघा, या ठिकाणी सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपण फक्त व्यवस्थित वाचा आणि लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न दुसरा, क्वेश्चन नंबर टू ए भाग, फरक स्पष्ट करा, तीन गुणांसाठी तीन फरक लिहायचे आहेत. त्यानंतर बी भाग, सायंटिफिक रिझन लिहा, सहा गुणांसाठी. बघा, या ठिकाणी दोन प्रश्न दिलेले आहेत, दोघे प्रश्नांची उत्तरं पहा आणि सोडवा. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरं लिहा, सहा गुणांसाठी. दोन प्रश्न दिलेले आहेत, ते दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपण या पद्धतीने सोडवायची आहेत.
दोन्ही प्रश्न काळजीपूर्वक पहा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सेमीच्या मुलांचा सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका सायन्सची आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.